ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, राज्यामध्ये खरीप हंगामाची सुरुवात होतीये. काही दिवसांमध्ये मान्सूनचं आगमन होत आहे आणि तुम्ही सर्व शेतकरी बांधव शेतीच्या कामामध्ये व्यस्त असाल, पेरणीची तयारी तुमची झाली असेल. खरं तर पिकाची वाढ चांगली व्हावी यासाठी त्याचं जे बियाणं आहे ते उत्तम आणि दर्जेदार असेल तर आपल्याला त्या पिकापासून चांगलं उत्पादन मिळतं. संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या अभंगात म्हटलं आहे की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. या उक्तीला अनुसरून जर आपण बियाणं किंवा जे बीज आहे ते जर दर्जेदार आणि कसदार निवडलं तर येणारं पीक जे आहे ते आपल्याला चांगल्या दर्जाचं मिळू शकतं. यासाठी त्या बीजावरती जी प्रक्रिया करायला पाहिजे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि आपण सर्वांनी त्याचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. आजचा आपला जो विषय आहे तो आहे पिकांवरील रोग नियंत्रणात बीज प्रक्रियेचे महत्त्व. या विषयाला अनुसरून मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर दत्तात्रय गावडे सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. डॉक्टर गावडे सर हे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव पुणे या ठिकाणी विषय तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहेत. 15 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आहे सरांचा. अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी संशोधन प्रकल्प सादर केले आहेत. या अनुषंगाने ते कार्यक्रमात मार्गदर्शन करतील. आपण चर्चेला सुरुवात करूयात. सर, सुरुवातीला आपण काय सांगाल, बीज प्रक्रिया म्हणजे नेमकं काय आहे?
तसा जर विचार केला आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे पिकं आपण खरीपाच्या हंगामामध्ये घेतले जातात आणि त्याच्यामध्ये जर बघितलं सर्वात जास्त लागवडीखाली क्षेत्र असलेलं सोयाबीन पीक आपल्या महाराष्ट्रात आहे. त्याच्या खालोखाल काही प्रमाणामध्ये कापसाचं पीक आहे, त्याच्यानंतर भाताचं पीक आहे, काही भागामध्ये तूर घेतली जाते, मूग उडीद असते, त्याचबरोबर भुईमुगसुद्धा असतो, बाजरी असतं, त्याचबरोबर खरीपाची ज्वारीसुद्धा पीक असतं.
बर,
आणि ह्या सर्व पिकामध्ये बीज प्रक्रिया हा एक महत्त्वाचा विषय आहे.
होय,
रोग व्यवस्थापनामध्ये जर आपण खरीपाचा विचार केला तर वेगवेगळे रोग त्या आपल्या बियाण्यामार्फत येत असतात. मग बीज प्रक्रिया म्हणजे आपल्याला पहिल्यांदा जर लक्षात घ्यायचं म्हणलं तर बीज प्रक्रिया म्हणजे पेरणीपूर्वी बियाण्यास रासायनिक, जैविक ही जी बीज प्रक्रिया आहे किंवा भौतिक बीज प्रक्रिया, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या बीज प्रक्रिया करूनच प्राथमिक अवस्थेत असलेले किंवा बियाण्यामार्फत जमिनीमार्फत जे येणारे रोग आहेत किंवा किडी आहेत ह्याचा आपल्याला त्याच अवस्थेमध्ये बंदोबस्त करता येतो.
बर, बर,
अशा प्रक्रियेलाच आपण बीज प्रक्रिया म्हणतो.
बरोबर.
ह्याच्यामध्ये दुसरा सुद्धा एक आपल्याला आस्पेक्ट जर बघितला तर ह्या बियाणे जे आपण म्हणजे पेरणीसाठी घेणार आहात, वेगवेगळे जे मी अगोदर पिकं सांगितली, तर त्याच्यातले बियाणं निवडताना हलके, किडके, त्याचबरोबर म्हणजे रोगयुक्त असलेले, हे जे बियाणे आहेत हे आपल्याला सर्व वेगळे करायचे आहेत.
निकृष्ट दर्जाचे,
हे बियाणे वेगळे केल्याच्या नंतर आपल्याला ह्याला रासायनिक असो, जैविक असो, त्याचबरोबर जी भौतिक बीज प्रक्रिया आहे ह्याच्यापैकी बीज प्रक्रिया आपण करून ते बियाणं जर पेरणीसाठी वापरलं तर त्याच्यापासून येणारं जे रोप आहे हे सशक्त, तजेलदार आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला रोप तयार होऊन अशा ही जी प्रक्रिया केली जाते ह्यालाच आपण बीज प्रक्रिया असं म्हणतो.
बर. आपण उल्लेख केला की बियाणांमार्फत काही रोग पसरले जातात किंवा प्रादुर्भाव होतो, ते रोग कोणते आहेत?
आता तसा जर विचार केला तर बियाण्यामार्फत म्हणजे 2-3 प्रकारचे रोगांचा प्रादुर्भाव आपल्याला बियाण्यातून झालेला दिसून येतो.
बर
मग त्याच्यामध्ये विषाणूजन्य असो, बुरशीजन्य असो किंवा जीवाणूजन्य असो, ह्या तिन्ही प्रकारचे रोग आपल्याला बियाण्यामार्फत म्हणजे प्रादुर्भाव झालेला दिसतो.
बर.
तर त्याच्यातले बुरशीजन्य जे रोग आहेत मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर मूळसड, खोडसड, मूळ वाळणे किंवा खोड वाळणे किंवा बांधाकूज किंवा मररोग हे जे रोग आहेत हे आपले बुरशीजन्य, त्याचबरोबर पानावरील टिपकेसुद्धा, हे असे बरेच रोग आपल्याला बुरशीजन्य रोग आपल्याला बियाण्यामार्फत प्रादुर्भावित झालेले दिसून येतात.
बर. बर.
म्हणजे मागच्या वर्षीचं जे बियाणं आहे त्या बियाण्यामध्ये जर हा रोग आलेला असला तर पुढच्या वर्षी जर आपण तेच बियाणं वापरलं विदाऊट म्हणजे बीज प्रक्रिया करता तर तो रोग पुढच्या वर्षी तुम्हाला मागच्या वर्षी जर 2 बियाण्यामध्ये असला तर पुढच्या वर्षी तुम्हाला 10 झाडामध्ये तो प्रादुर्भावित झालेला दिसून येतो.
बरोबर.
त्याच पद्धतीने जर बघितलं आपण जीवाणूजन्यसुद्धा आहेत. मग जीवाणूजन्यमध्ये काही बॅक्टेरियल विल्ट असते, त्याचबरोबर पानावरील करपा आहे, बॅक्टेरियल ब्लाईट आहेत, हे सुद्धा रोग आपले जीवाणूजन्य. त्याचबरोबर विषाणूजन्य रोग आहेत काही. मग त्या विषाणूजन्य रोगमध्ये जर बघितलं तर सोयाबीन असो, मूग असो, उडीद असो, ह्याच्यातला मोजॅक रोग जो आहे हा मोठ्या प्रमाणात बियाण्यामार्फत प्रसारित होऊन पुढील पिकामध्ये त्याची वाढ झाली दिसून येते.
बर. अच्छा, म्हणजे बियाणांवर जर आपण बीज प्रक्रिया नाही केली तर साधारण या रोगांचा प्रादुर्भाव पिकांवर होताना दिसून येतोय. आपण काही वेळापूर्वी असाही उल्लेख केला की जमिनीतूनही काही रोग जे आहेत त्याचा प्रादुर्भाव होतोय पिकांवरती. जाणून घ्यायला आवडेल कोणते रोग आहेत ते?
जमिनीतून जे रोग म्हणजे प्रादुर्भावित होते तर ह्याच्यामध्ये जर विचार केला तर जास्त प्रमाणात प्रादुर्भावित होणारे जर रोग बघितले तर त्याच्यामध्ये बुरशीजन्य आणि जीवाणूजन्यच रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊन येतो.
बर. अच्छा.
ह्याच्यात विषाणूजन्य रोग जमिनीतून सहसा प्रादुर्भावित होत नाहीत. मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर बुरशीजन्यामध्ये जी खोडसड, मूळसड जे आहेत, त्याचबरोबर बांधाकूज आहे किंवा पानावरील टिपके, अशा रोगांचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. मग त्याच्यामध्ये क्लिअरोशियन रूट रॉटसुद्धा आहे, म्हणजे कॉलर रॉट जो म्हणतो तो, किंवा ड्राय रूट रॉटसुद्धा जो रोग आहे तो, आणि ह्याचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये वर्षानुवर्ष राहतो.
बर.
मग त्याच्यामुळं आपण शेतकरी बंधूंना बऱ्याच वेळेस ॲडवायझरीसुद्धा दिली जाते की आपण पिकांची फेरपालट करणं ह्याच्यात महत्त्वाचं असतं.
अच्छा.
म्हणजे तो रोग जमिनीमध्ये असला आणि जर कंटिन्यू जर ते पीक आपण त्या शेतामध्ये घेतलं तर त्या रोगाचा त्या जमिनीमार्फत परत त्या पिकांना नवीन प्रादुर्भाव होतो आणि तो पुढं पुढच्या वर्षाला सुद्धा तो म्हणजे असा कंटिन्यू 3 वर्षापर्यंत असा हा रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो.
बर.
तसाच जर बघितलं आपण जीवाणूजन्य जो मुळे येणारे जे रोग आहेत मग त्याच्यामध्ये बॅक्टेरियल विल्ट एक आहे, म्हणजे हा टोमॅटो पिकात असो किंवा बाकीच्या सुद्धा बऱ्याच पिकामध्ये येतो, काही वेळेस कापसामध्ये सुद्धा आहे हा रोग.
हां.
तर हा सुद्धा जमिनीत वर्षानुवर्ष आपल्याला त्याच्यात राहतो आणि मग तो आपल्याला प्रादुर्भाव ज्यावेळेस त्याला फेवरेबल वातावरण असेल त्यावेळेस प्रादुर्भाव होतो आणि ते पुढचं पीक जे आहे हे आपलं बाधित करतं.
बरोबर. सर, आता खरीप हंगाम महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुरू होतोय, मान्सूनचं आगमन होतंय. या खरीप हंगामाला धरून आपण जर बीज प्रक्रियेचा अभ्यास केला किंवा त्याचं महत्त्व जाणून घेतलं तर ते कशा प्रकारचं आहे?
आता जर तसं विचार केला तर खरीप आपला म्हणजे तोंडावर आलेला आहे. काही भागामध्ये आता म्हणजे पाऊससुद्धा अवकाळी वगैरे पडत आहेत आणि खरीप ज्यावेळेस पेरणी करायची असेल त्यावेळेस आपल्याला जे आपल्या भागातले पिकं आहेत मग त्याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, भात पीक असो, भुईमुंग असो, त्याचबरोबर तूर आहे, मूग उडीद आहेत, तर ह्या सर्व पिकांना बीज प्रक्रिया करूनच पेरणी करणं गरजेचं आहे.
बर.
आणि ह्याचा फायदा जर बघितला आपण तर खरीपामध्ये वेगवेगळे रोग ह्या पावसाळी वातावरणामुळं मोठ्या प्रमाणात येतात आणि मग बियाण्यामार्फत जर प्राथमिक अवस्थेत जर बीज प्रक्रिया करून आपण बियाणं पेरलं तर प्राथमिक अवस्थेत असलेले जे रोग आहेत बियाण्यामार्फत किंवा जमिनीमार्फत येणारे हे आपल्याला तिथंच आटोक्यात आणता येतात किंवा त्यांचं तिथंच नियंत्रण करता येतं.
अच्छा.
बीज प्रक्रिया आपल्याला जर केली तर बियाण्यामार्फत येणारे जे वेगवेगळे रोग आहेत ह्याच्यासाठी आपण रासायनिक बीज प्रक्रिया असो, जैविक बीज प्रक्रिया असो, त्याचबरोबर जैविकची खतांची बीज प्रक्रिया असो, ह्या जर आपण बीज प्रक्रिया जर केल्या तर आपल्याला पिकामध्ये जो होणारा खर्च आहे म्हणजे बीज रोग आणि कीड नियंत्रणासाठी आपल्याला हा कमी करता येतो.
बर. नियंत्रणासाठी.
त्याचबरोबर बीज प्रक्रिया करून आपण जर बियाणं पेरलेलं असलं तर ते रोपं सशक्त उगतात, त्याच्यामुळे हेल्दी राहतात आणि त्याच्यामुळे त्या झाडांची आपल्याला वाढ जोमाने झालेली दिसते.
बर.
आमची माती आमची
बीज प्रक्रिया करताना काही ठराविक बाबींची काळजी पण घेणं महत्त्वाचं आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
आता बीज प्रक्रिया करता वेळेस आपल्याला काळजी ही एक महत्त्वाची आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर बीज प्रक्रिया करता वेळेस आपल्याला पहिल्यांदा रासायनिक बीज प्रक्रियाच करणं गरजेचं आहे.
बर.
मग रासायनिक बीज प्रक्रिया आपण पहिल्यांदा म्हटलं तर आदल्या दिवशी करणं केली तरी चालते किंवा जैविक बीज प्रक्रिया करायची आहे त्याच्या अगोदर 3 ते 4 घंटा अगोदर करायची आणि त्याच्यानंतर मग जैविकची बीज प्रक्रिया करायची.
बर.
म्हणजे ह्याचा जर क्रम आपण जर लक्षात घेतला तर पहिल्यांदा रासायनिक, नंतर जैविक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याच्यानंतर जैविक खतं.
बर.
मग असा जर क्रमने आपण बीज प्रक्रिया केली तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं नियंत्रण करता येतं रोगांचं आणि बीज प्रक्रिया आपल्याला व्यवस्थित करता येते.
बर.
ह्याच्यामध्ये दुसरं एक काळजी घ्यायचं म्हणलं तर बीज प्रक्रिया करता वेळेस आपल्याला हँड ग्लोव्ज घालूनच करणं गरजेचं आहे.
बर.
त्याचबरोबर आपण डोळ्यावर चष्मा वगैरे घालून करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कृषी विद्यापीठे, भारतीय कृषी अनुसंधान परिषद किंवा कृषी विभाग, कृषी विज्ञान केंद्र ह्यांच्यामार्फत जी शिफारसीत केलेल्या बीज प्रक्रिया आहेत त्याच आपण त्या पिकांना करणं गरजेचं आहे.
बर.
त्याचबरोबर जी मात्रा ती बीज प्रक्रियासाठी शिफारसीत आहे तीच आपली बीज प्रक्रियाची मात्रा त्या बियाण्याला म्हणजे लावली गेली पाहिजे.
अच्छा.
तर हा क्रम आपल्याला व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीज प्रक्रिया करताना काळजी महत्त्वाची, बियाण्याला बीज प्रक्रिया केलेलं हे लहान मुलं, परत त्याच्यानंतर जनावरं किंवा माणसापासून हे जरा अलिप्त ठेवले पाहिजेत. बीज प्रक्रिया केलेलं बियाणं हे समजा जैविक जर बीज प्रक्रिया करत असले तर हे 24 तासाच्या आत किंवा सेम डेलाच आपल्याला, म्हणजे ज्या दिवशी बीज प्रक्रिया केली त्याच दिवशी ते पेरलेलं, रासायनिक केलेले तुम्ही म्हणजे बऱ्याच दिवस ठेवू शकता, हां, पण जैविक केलेले आपल्याला हे ताबडतोब पेरणं गरजेचं आहे.
दीर्घकाळ ठेवू शकतो आपण.
म्हणजे सुकलं की बियाणं पेरलेलं सगळ्यात चांगलं.
अच्छा अच्छा.
म्हणजे रासायनिक असलेली ठीक आहे, पण जैविक ज्यावेळेस करतात त्यावेळेस ते हवाबंदामध्ये ठेवता येत नाही.
बर. उघड्यापणे ठेवायचं.
हां, लगेच ते, कारण ते जीवाणू असतात ना, मग त्यांना ऑक्सिजन वगैरे कंटिन्यू लागतो, त्यामुळे ते आपल्याला त्याची एक ती काळजी घेणं गरजेचं आहे.
हां हां. याचे फायदे काय आहेत तेही जाणून घ्यायला आवडतील आम्हाला.
आता ह्याचे फायदे जर बघितलं तर आपल्याला बियाण्यामार्फत येणारे जे वेगवेगळे रोग आहेत हे आपल्याला तिथं आटोक्यात आणता येतात.
बर.
त्याच्यामध्ये जर बघितलं तर जमिनीतून येणारे बियाण्यामार्फत येणारे रोग, त्याच्यामध्ये बघितलं तर कॉलर रॉट, त्याचबरोबर रूट रॉट, त्याचबरोबर मर रोग जो आहे, त्याच्यानंतर मूळकूज आहे, खोडकूज आहे, हे जे रोग आहेत हे आपल्याला म्हणजे ह्याच्यापासून संरक्षण घेता येतं.
त्याचबरोबर हे बियाण्याला आपण बीज प्रक्रिया जर केली तर त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे बियाण्याची उगवण क्षमता चांगली होती आणि उगवण क्षमता चांगली झाल्यामुळं आपलं जे पुढचं म्हणजे रोपं येणार आहेत हे सशक्त येतात. त्याचबरोबर त्या रोपांना व्यवस्थितरित्या आपल्याला म्हणजे ते पिकं चांगल्या पद्धतीने येतात आणि त्याच्यावरचा होणारा जो खर्च आहे हा आपल्याला आटोक्यात आणता येतो.
हां, बरोबर. काही वेळापूर्वी तुम्ही ओझरता उल्लेख केला की बीज प्रक्रियेचे वेगवेगळे 3 प्रकार आहेत. ते प्रकार आपण पुन्हा एकदा सांगावे आणि त्यातील पहिला प्रकार जो आहे तो विस्तृतपणे आपण सांगावा.
आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर बीज प्रक्रियेचे तीन प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये जैविक बीज प्रक्रिया, भौतिक बीज प्रक्रिया आणि रासायनिक बीज प्रक्रिया असे हे तीन प्रकारचे महत्त्वाचे बीज प्रक्रिया आहेत.
बरोबर. हं.
आणि त्याच्यातला आपण जर जो तुम्ही उल्लेख केला म्हणजे पहिला जो आहे तो जैविक बीज प्रक्रिया एक आपला महत्त्वाचा ह्याच्यातला पार्ट आहे.
होय.
आणि हा जैविक बीज प्रक्रिया म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला जे जीवाणू असतात म्हणजे वेगवेगळे जीवाणू किंवा आपले जैविक कीटकनाशक, जैविक बुरशीनाशक किंवा जीवाणू खतं ह्या आपल्याला बीज प्रक्रिया त्याच्यामध्ये अंतर्भावित होत्यात.
हं. बरं. हं.
ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर समजा आपल्याला जैविक कीटकनाशक किंवा जैविक बुरशीनाशक, तर ह्याच्यामध्ये जैविक कीटकनाशकामध्ये बरेच काही आहेत. मग त्याच्यामध्ये मेट्रायझम आहे, बेवेरिया आहेत, असे वेगवेगळे आहेत, व्हर्टिसिलियम आहे.
बरं.
आणि जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्मा हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं त्याचबरोबर सुडोमोनससुद्धा एक जैविक बुरशीनाशक सर्रास वापरलं जातं.
सर्रास वापरलं जातं.
हे आपल्याला ह्याच्यामध्ये अंतर्भावित करून ही बीज प्रक्रिया करता येते.
बरं.
आता हा करता वेळेस ह्याचा एक क्रम आहे, म्हणजे ही कशी करायची हे एक आपल्याला आवश्यक माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर पहिल्यांदा 125 ग्रॅम गूळ 1 लिटर पाण्यामध्ये हा म्हणजे उकळून घ्यायचा किंवा डिझॉल्व करून घ्यायचा.
बरं. हं.
हे द्रावण थंड होऊन द्यायचं आणि ह्याच्यामध्ये परत म्हणजे जर बघितलं तर 250 ग्रॅमच्या आसपास ट्रायकोडर्मा किंवा सुडोमोनस ह्या जे जैविक बुरशीनाशक आहेत हे टाकायचे आणि ह्याच्यामध्ये साधारणपणे 10 ते 12 किलो बियाण्यासाठी आपल्याला हे सफिशियंट होतं.
बरं. अच्छा.
मग हे द्रावण आपण हलक्या हाताने त्या बियाण्यावर म्हणजे बियाणं अगोदर पातळ असं एका ह्याच्यावर हातरायचं आणि त्याच्यावर हे द्रावण सगळं शिंतडायचं.
हं. बरोबर.
मग हे द्रावण शिंतडायच्या नंतर हलक्या हाताने त्याला म्हणजे थोडंसं हलवायचं.
हं.
मग ते 1 ते 1.5 तासामध्ये ते सुकतं. म्हणजे त्याचे जे जीवाणूचे स्पोर आहेत हे बियाण्याला पूर्ण म्हणजे कोट होते समजा किंवा धरून ठेवते.
धरून ठेवतात ते. हं.
कारण ह्याच्यामध्ये गूळ एक आहे ना, गूळ टाकल्यामुळे तो चिकटपणा येतो त्या आणि त्या बियाण्याला चिटकल्यामुळं मग ते वाळलं सुकलं की आपल्याला पेरणीसाठी ते वापरता येतं.
चिकटपणा येतो. सोयीस्कर ठरतं.
हां, वापरता येतं.
हं, हं.
म्हणजे ही झाली जैविक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक.
बरं.
ह्याच्यात जैविक खताची सुद्धा एक आहे.
अच्छा.
मग जैविक खतामध्ये जर बघितलं तर त्याच्यात ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम आहेत किंवा काही ठिकाणी PSB, KMB सुद्धा आपण परत वापरू शकतो त्या बीज प्रक्रियेमध्ये.
बरोबर.
ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सेम हाच क्रम करावा लागतो. त्याच्यामध्ये 125 ग्रॅम गूळ, 1 लिटर पाणी आणि 200 ते 250 ग्रॅम हे जैविक खतांचं म्हणजे त्याच्यात ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, मग हे आपल्याला त्याच्यात पूर्ण हे करून घ्यायचं, द्रावण चांगलं म्हणजे थंड होऊन द्यायचं, त्यात हे जीवाणू टाकायचे आणि केल्याच्यानंतर मग ते 10 ते 12 किलोच्या बियाण्याला आपल्याला ते हलक्या हाताने चितडायचं.
हं. बर. बर.
मग ते सुकलं की आपल्याला पेरणीमध्ये ते वापरता येतं.
हां.
मग हे अशा जैविकची जर बीज प्रक्रिया आपण ह्याच्यामध्ये केली तर आपल्याला व्यवस्थितरित्या ह्या जैविकचं बीज प्रक्रिया केल्याच्यानंतर बियाण्याला एक कोट तयार होतो आणि ते जे स्पोर आहेत हे सगळे त्या बियाण्याला लागतात आणि त्याच्यामुळं बियाण्यातून त्याचबरोबर जमिनीतून येणारे जे रोग आहेत हे आपल्याला तिथली तिथंच कंट्रोल करता येते.
अगदी बरोबर. अच्छा.
आमची माती आमची माणसं.
पण आता भौतिक बीज प्रक्रिया याचाही उल्लेख आपण काही वेळापूर्वी केला, याविषयी सुद्धा आपण थोडंसं उलगडा करून सांगावं.
आता ही भौतिक बीज प्रक्रिया जर बघितलं तर ह्याच्यात 3 प्रकारच्या बीज प्रक्रिया येतात.
बर.
ह्याच्यामध्ये जर बघितलं तर हॉट वॉटर ट्रीटमेंट एक आहे, म्हणजे उष्ण पाणी प्रक्रिया म्हणतात त्याला. तर त्याच्यानंतर एक हॉट एअर एक आहे, म्हणजे उष्ण हवा किंवा ड्राय जी हवा असती ही एक प्रक्रिया आहे त्याच्यात. आणि तिसरी एक आहे हॉट वॉटर एअर ट्रीटमेंट, म्हणजे पाण्याची वाफ केलेल्याची बीज प्रक्रिया.
अच्छा.
अशा ह्याच्यामध्ये भौतिकमध्ये 3 प्रकारच्या बीज प्रक्रिया येतात. आणि ह्या आत्ता आपलं जर बघितलं तर आपल्या म्हणजे भारतामध्ये असो किंवा महाराष्ट्रामध्ये असो, आपण सेंद्रिय शेती एक हा किंवा नैसर्गिक शेती एक हा प्रकल्प आपण राबवतो.
बर.
तर त्याच्यामध्ये ह्या बीज प्रक्रिया सर्वात महत्त्वाच्या आहेत, कारण पारंपरिक पद्धतीने ह्या बीज प्रक्रिया फार पूर्वीचे लोकंसुद्धा ह्या बीज प्रक्रिया करत होते.
करत होते.
म्हणजे गरम पाण्याची जी बीज प्रक्रिया मी सांगितली तुम्हाला, पारंपरिक असलेली बीज प्रक्रिया, ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला ते टेम्परेचर जे पाण्याचं आहे हे थोडं मेंटेन करावं लागतं, त्याचा टाईमसुद्धा मेंटेन करावा लागतो.
ती पारंपरिक आहे. हां. अच्छा. शास्त्रीयदृष्ट्या.
शास्त्रीयदृष्ट्या म्हणजे जर बघितलं तर ह्याच्यामध्ये गरम पाणी करायचं आणि बियाणं जे आहे एका आपल्या कापडामध्ये, कागदी कापडामध्ये बांधायचं आणि त्या गरम पाण्यामध्ये टाकायचं.
बर.
मग ह्याच्यातलं उदाहरण जर बघितलं तर आपल्याकडं खरीपामध्ये बऱ्याच पिकामध्ये कहाणी रोग येतो एक.
बरं.
मग त्याच्यामध्ये जर बघितलं तर बाजरीला येतो, ज्वारीला येतो, त्यामध्ये ऊसामध्ये सुद्धा कहाणी रोग येतो. तर ही 49 डिग्री सेल्सिअसला साधारणपणे 40 ते 90 मिनटं ते बियाणं जर आपण त्या पाण्यामध्ये बुडवलं तर ह्या रोगाचे बियाण्याला असलेले जे स्पोर आहेत किंवा बियाण्याच्या आतमध्ये असलेले हे सगळं नष्ट होते.
बर. नष्ट होतात.
म्हणजे हे एक एक्झाम्पल मी तुम्हाला त्यातलं सांगितलं. ह्याचबरोबर आपलं ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे मका पीक आहे, मकामध्ये सुद्धा जे कहाणी वगैरे किंवा बाकीचे जे रोग आहेत ह्याच्यासाठी सुद्धा बियाणं आपण जर त्या द्रावणात बुडवलं म्हणजे 51 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये जर ते साधारणपणे 30 मिनटं जर बुडवलं तर बरेच रोग आपल्याला त्या ह्याच्यातले कंट्रोल करता येतात.
बर. बरोबर.
खरीपाचा महत्त्वाचा पीक जर बघितलं आपलं भात पीक एक आहे, तर भात पिकामध्ये पानावरील जो टिपके आहेत किंवा भातावर बऱ्याच वेळेस ओंबीमध्ये सुद्धा एक काजळी येते, तर ह्या रोगासाठी जर आपण जवळपास 51 डिग्री सेल्सिअस तापमान हे जर 30 मिनटासाठी जर ते बियाणं आपण बुडून ठेवलं तर आपल्याला ह्या भातातले रोग आपल्याला कंट्रोल करता येतात.
हां. बर. बरं.
म्हणजे हे झालं हॉट वॉटरचं.
हं.
त्याच्यानंतर उष्ण बाष्प एक आहे. मग ह्याच्यामध्ये काय केलं, पाण्याची फक्त जी वाफ आहे ना, ही वाफ आपल्याला त्याच्यामध्ये वर घेता येते आणि त्या वाफेवर ते बियाणं ठेवता येतं.
हं. बरं.
मग ते साधारणपणे बऱ्याच पिकाचे बियाणं 70 डिग्री सेल्सिअसला म्हणजे 2 ते 3 आवर्स जर ठेवलं तर आपल्याला बरेच काही रोग आपल्याला ह्याच्यात कंट्रोल करता येतात, नियंत्रणात आणता येतात.
हं. बरं. नियंत्रणात आणता येते.
त्याच्यानंतर जर मी म्हणलं हॉट वॉटर ट्रीटमेंट एक आहे, तर त्याच्यामध्ये काजळी रोग जो आहे ऊसामधला किंवा ऊसामध्येच एक मोजॅक म्हणून रोग येतो, तर त्याच्यामध्ये 52 डिग्री सेल्सिअस जर आपण 15 मिनटं ठेवले तर हे रोग आपल्याला त्याच्यामध्ये कंट्रोल करता येतात.
हां. हो, बरोबर. हं. बरोबर.
मग ह्याच्यामध्ये फक्त काय केलं जातं, गरम वाफ पाण्याची तयार केली जाते आणि त्याच्यामध्ये हे बियाणं ठेवलं जातं किंवा ती वाफ त्या बियाण्याला दिली जाते.
हं. दिली जाते. शेतकरी बांधवांच्या दृष्टीने आता या तिन्ही पद्धती फायद्याच्या आहेत, पण तुम्ही कोणती पद्धत शिफारस कराल की जास्त फायद्याची ठरू शकते?
नाही, आता ह्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, शेतकरी बंधूंना म्हणजे त्यांच्या भागामध्ये जे कुठला रोग येतो आणि त्यांच्याकडे जे पीक आहे त्या पिकानुसार ती त्यांनी तिथं अवलंबून करणं गरजेचं आहे.
बरं. हं. अच्छा.
मग ह्या तिन्ही जरी पद्धती बघितल्या म्हणजे इकॉनॉमिकली ह्याच्यामध्ये काही खर्च जास्त नाही किंवा खर्चसुद्धा नाही ह्याच्यात.
हं. बरं.
आपल्याला फक्त पाणी गरम वगैरे करायचं, हां, आणि त्याच्यामुळं आपल्याला त्या भागातले जे रोग आहेत किंवा त्या पिकामध्ये येणारे रोग आहेत आपल्याला ह्या त्या त्या स्टेपनुसार किंवा त्या त्या प्रक्रियेनुसार आपल्याला हे नियंत्रणात आणू शकता येतात.
वेळेचं प्रमाण पुढे मागे आहे. हं. निवड करणं. बरं.
आता ह्याच्यानंतर जर बघितलं तिसरी एक बीज प्रक्रिया आहे, ती रासायनिक बीज प्रक्रिया आहे, हां, महत्त्वाची जी आपण म्हणतो आणि सर्रास शेतकरी वापरले जातात, म्हणजे करतेसुद्धा किंवा कंपन्यासुद्धा बऱ्याच वेळेस रासायनिक बीज प्रक्रिया केली जाते.
बरं. हां. बरं.
म्हणजे रासायनिक बीज प्रक्रियामध्ये जर विचार केला तर पहिल्यांदा आपण वेगवेगळे रासायनिक जे बुरशीनाशक आहेत हे आपण बियाण्याला चोळले जाते.
बरं.
म्हणजे मी अगोदरच एक बीज प्रक्रियाचा क्रमसुद्धा सांगितला. मग त्याच्यामध्ये आपण बघितलं तर पहिली रासायनिक बीज प्रक्रिया झाली पाहिजे.
हं.
मग रासायनिक बीज प्रक्रिया पहिल्यांदा करता वेळेस आदल्या दिवशी करणे, मग समजा जर घरचं बियाणं असलं तर ते आदल्या दिवशी, कंपन्याकडून आणलेलं असलं तर त्याच्यात ते लिहिलेलं असतं की कुठल्या बीज प्रक्रिया केलेली किंवा काही वेळेस ती पुडीसुद्धा देते तर कंपन्या बऱ्याच वेळेस त्या बीज प्रक्रियेसाठी.
बरं. हं, हं.
तर हा क्रम आपल्याला पहिल्यांदा लक्षात घेणं गरजेचं आहे. ह्याच्यानंतर जैविकचं जे अगोदर मी सांगितलं आणि मग त्याच्यानंतर जैविक खतांचे. तर हे रासायनिक बीज प्रक्रिया करता वेळेस आपल्याकडे जे समजा आता पिकं बघितले तर सोयाबीन असो किंवा कापूस असो किंवा भात पीक असो किंवा बाजरी असो, भुईमुंग असो, ज्वारी असो, ह्या पिकांना बीज प्रक्रिया करूनच पेरणं गरजेचं आहे.
हं. अच्छा.
कारण की पावसाळ्यामध्ये मी अगोदरच जो उल्लेख केला की मोठ्या प्रमाणामध्ये बियाण्यामार्फत आणि जमिनीमार्फत रोग आपल्याला पावसाळ्यामध्ये आलेले दिसतात.
हं. जमिनीमार्फत. सर, तिन्ही आपण प्रक्रिया सांगितल्या, भौतिक, जैविक आणि रासायनिक. पण आता शेतकरी बांधवांसाठी याचा क्रम ठरवणं, प्राधान्यक्रम ठरवणं फार महत्त्वाचं आहे. उदाहरण दाखल तुम्ही याचा एक प्राधान्यक्रम कशा प्रकारे लावून दाखवाल?
आता ह्याच्यामध्ये उदाहरणार्थ जर बघितलं तर आपल्याकडचं मेजर पीक आता सोयाबीनच आहे आणि सोयाबीनचाच विचार करून आपण त्याचं एक हे करू तर सोयाबीनमध्ये पहिल्यांदा रासायनिक बीज प्रक्रिया जर केली तर आपण थायरमची 3 ग्रॅम प्रति किलो बियाणं आणि थायरम नंतर लगेच म्हणजे आदल्या दिवशी ती करून दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस बियाणं पेरायचे त्याच्या अगोदर जर बघितलं तर जैविक बुरशीनाशकामध्ये ट्रायकोडर्माची आणि त्याच्यानंतर जर जैविक खतांची जर बघितली तर PSB एक आहे आणि रायझोबियम एक आहे.
बर बर,
असा जर क्रमनी जर बीज प्रक्रिया केली तर फायद्याचं आपल्याला ठरू शकतं.
तर ते फायद्याचं ठरू शकतं.
म्हणजे
बरोबर. सर, खरीप हंगाम सुरू होतोय, शेतकरी बांधव आता बियाणं खरेदी करण्यासाठी दुकानात जात आहेत, तर बियाणं खरेदी करताना नेमकी काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी बांधवांनी आणि बीज प्रक्रिया केलेले आयते बियाणे शेतकरी बांधवांना मिळू शकतं का बाजारामध्ये?
आता तसा जर विचार केला तर खरीपामधले जे पिकं आहेत ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जर बघितलं तर म्हणजे वेगवेगळे पिकं मी अगोदर सांगितले, त्या सोयाबीन असो, मूग उडीद असो किंवा कापूस असो, भात असो, तर ह्याच्यामध्ये ज्यावेळेस शेतकरी बंधू दुकानदाराकडून घेतात तर सोयाबीन पिकाला बऱ्याच वेळेस ही बीज प्रक्रिया केलेली असते.
बर,
आता ते ज्यावेळेस सर्टिफायचं जे सर्टिफिकेट असतं तिथं आपण त्या बॅगला लावलेलं, तर त्याच्यावर पहिल्यांदा शेतकरी बंधूंनी चेक करणं गरजेचं आहे की त्याच्यावर लिहिलेलं असतं की हे बीज प्रक्रिया केलेलं आहे किंवा सीड ट्रीटमेंट केलेलं आहे आणि तिथं पुढं त्याचं कुठलं फंजीसाईड केलेलं आहे किंवा बुरशीनाशक हे सुद्धा मेन्शन केलेलं असतं.
हां, बरं, अच्छा,
किंवा नसलं तर समजा बरेच शेतकरी आपले घरचे घरगुती वापरतात, तर त्यावेळेस आपल्याला जे काही औषधं मी सांगितले ते आपण मार्केटमध्ये घेऊन ती बीज प्रक्रियाचा क्रमनुसार बीज प्रक्रिया करूनच पेरणं गरजेचं आहे.
बर,
तर हा शेतकरी बंधूंना मला एक जाता जाता सांगायचं आहे की पहिल्यांदा आपण ते बियाणं घेता वेळेस खात्रीशीर सर्टिफाय असलेलं, आपल्या कृषी विद्यापीठाने सर्टिफाय केलेलं किंवा कृषी विद्यापीठाच्या त्या त्या भागासाठी असलेले रिकमेंडेशन किंवा शिफारशीत असलेलंच बियाणं आपण पेरणीसाठी वापरणं गरजेचं आहे.
बर,
त्याच्यामुळं तजेलदार आणि चांगल्या पद्धतीने आपलं पीक येईन आणि जोमदारसुद्धा आपल्याला उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने येईल.
बरोबर. एकूणच शेतकरी बंधू आणि भगिनींना तुमच्या लक्षात आलं असेल की बियाणं निवडताना काय काळजी घ्यायला पाहिजे आणि शेतीमध्ये बीज प्रक्रिया ही किती महत्त्वाची आहे. कारण बीज प्रक्रिया करून जर आपण ते बियाणं जमिनीमध्ये पेरलं तर येणारं पीक हे जोमदार असू शकतं आणि रोग आणि किडींचा प्रादुर्भाव त्या पिकावर कमी पडेल आणि आपला आर्थिक नफा जो आहे तो वाढेल. आजच्या कार्यक्रमात डॉक्टर गावडे सर तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती या विषयाला अनुसरून दिली, त्याबद्दल मुंबई दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.